महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन.
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूर तालुक्यातील जांबरगाव एल I सीतर्फे दोन हजार तेवीस व चोवीसचा विमा ग्राम पुरस्कार प्रदान करण्यात आला. या अंतर्गत गावाला पन्नास हजार रुपयांचे बक्षीस देण्यात आले. विमा ग्राम हा पुरस्कार दरवर्षी चांगले विम्याचे काम करणाऱ्या गावाला दिला जातो. हा पुरस्कार आमदार रमेश बोरनारे, एल I सीचे शाखा अधिकारी शैलेश कणबगी, उपशाखा अधिकारी सचिन वाकचौरे यांच्या हस्ते सरपंच बबन पुंजाबा आरगडे, उपसरपंच भगवान पोपट साठे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी आमदार रमेश बोरनारे, शैलेश कणबगी व शाखा अधिकारी सचिन वाकचौरे यांनी विम्याचे महत्त्व सांगितले. आयुर्विमा हा प्रत्येकाचा असणे गरजेचे आहे. विमा ग्रामच्या माध्यमातून लोकप्रिय विमा प्रतिनिधी नानासाहेब विठ्ठल साठे आयुर्विमा घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य श्रीमती पार्वताबाई उद्धव चौकडे, रुपाली सुदाम जगताप, दादासाहेब गंगाधर शेजवळ, सुभाष मगनराव साठे, मंदा मच्छिंद्र शेजवळ, निर्मला मनोहर गायकवाड, रोहिणी भरत साठे उपस्थित होते. नवनाथ साठे व राजेंद्र मोरे यांनी सूत्रसंचालन केले. प्रसाद देशपांडे यांनी आभार मानले.
खूप मोठा बदल एक घडवून आणलेला आहे. आजच्या तारखेमध्ये एल I सीमध्ये इन्व्हेस्टमेंट म्हणजे आपण सर्वजण फिक्स डिपॉझिट प्लॅन करतो बँकेमध्ये, पतसंस्थांमध्ये, पेढ्यांमध्ये वगैरे, तर त्या टाईपच्या स्कीमसुद्धा एल I सीमध्ये आहेत. अजून एक मुळात अजून एक सांगायचं की सर्व्हिसवाल्या माणसाला एक ठराविक काळापर्यंत पेन्शन होतं, शेतकरी वर्गाला पेन्शन हा कार्यक्रम नाही आहे. तर स्वतःचं पेन्शन आपण स्वतः एल I C मार्फत बिल्ड करू शकतो. तर याची सुद्धा आपण माहिती साठे सरांकडून घ्यावी अशी एक नम्र विनंती राहील. या उपर अजून एक की कॅन्सर कव्हर, कॅन्सर हा जो रोग आहे याच्या उपचाराकरिता बऱ्याच प्रमाणात लाखोनी खर्च होतो माणसाचा, तर तो उपचार एल I C तर्फे तुम्ही घ्यावा ही एक, एक माफक अपेक्षा राहील. अजून एक या व्यासपीठाचा उपयोग करून असं माझं एक म्हणणं आहे की आज जांबरगावला हा पुरस्कार मिळाला, आजूबाजूच्या इतर ग्रामपंचायतींपर्यंत सुद्धा हा मेसेज गेला पाहिजे की एल I C तर्फे हे असा एक पुरस्कार मिळतो. आणि साठेंना सुद्धा एक आव्हान राहील की आज त्यांनी फक्त जांबरगावमध्ये दिलेला आहे, आजूबाजूच्या चार पाच ग्रामपंचायतीमध्ये हा पुरस्कार मिळाला पाहिजे.
जांबरगाव गावाला मिळालेला ग्रामविमाचा पुरस्कार सरपंच बबन पुंजाबा आरगडे, उपसरपंच भगवान पोपट साठे यांनी स्वीकारला. यावेळी आमदार रमेश बोरनारे, बाबासाहेब जगताप, जाधव बंधू, रंगारे देवगाव, प्रसाद देशपांडे, शिवाजी जाधव, संजय जाधव, विलास शेजवळ, योगेश राठोड, विजय खांडोरी व समस्त जांबरगाव येथील गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.